नमस्ते, Jayshree Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त असे चमचमीत पोहे बनवणार आहे, कांदे पोहे. त्यासाठी बघा मी 200 ग्राम असे पोहे घेतलेत. तुम्ही आपल्या अंदाजाने सुद्धा पोहे घेऊ शकता. आणि स्वच्छ असे 2 पाण्याने मी धुवून घेतलेत. एक आपले पोहे एकदम मोकळे झालेत बघा, छान असे सुटसुटीत पोहे झालेत धुतल्यानंतर. सकाळचा आपला हलका नाश्ता आहे पोह्यांचा. त्यासाठी बघा आपण कांदे घेतले, एक असा कांदा घेतला उभा चिरून, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, हळद व मीठ आहे. कांदा असा पातळ कापून घेतला आहे आणि कढीपत्त्याशिवाय तर पोहे होतच नाही, त्याची फोडणीला. आणि मोहरी आणि जिरे घेतलेत. हे बघा बारीक अशी आपली राय आहे. मिरच्या पण अशा आम्ही गोल अशा बारीक कापून घेतलेत मीडियम याच्या. शेंगदाणे पण कुरकुरीत आपण करून घेऊया. आणि साईडला एक असा बटाटा पातळ असा कापून घेतलाय. ह्याची एकदम वेगळी अशी चव लागते पोह्यांची, छानपैकी मस्तपैकी आपण आता पोहे करून घेऊया. एकीकडे आपली कढई तापले बघा, गरम अशी झाली. त्याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकले फोडणीसाठी. हे बघा लोखंडाची अशी माझी बारीक ही कढई आहे, खूप जुनी कढई आहे. याच्यामध्ये आपण शेंगदाणे सुद्धा घातलेत, कुरकुरीत आपले शेंगदाणे होतील. मोहरी आणि जिऱ्याची पण छान अशी फोडणी झाली बघा. मोहरी जरा जास्त फ्राय करून घेते, कारण नंतर खाताने दाताखाली अशी टचकनी आवाज येतो, त्यासाठी मी मोहरी अगोदर टाकून घेतले. छान अशी याची फोडणी बसते. कढीपत्ता घालून घेतला आहे त्याच्यामध्ये फोडणीला. कांदा घालतोय आता, पातळ असा कांदा कापून घेतलाय. कांदे पोह्याला जास्तच कांदा लागतो, तेव्हा त्याला म्हणतात कांदे पोहे. कांदे पोहे हा मराठी चित्रपटसुद्धा आहे. स्थळ बघण्यासाठी येतात तेव्हा नेहमी माणूस परिवार आपण एक कांदे पोहेच बनवतो नाश्त्याला. आपण हा कांदे पोहे बनवलेत बघा. साधी सोपी आपली घरगुती रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. हे बघा छान असे आपले शेंगदाणे फ्राय झालेत. कांदे पोहेची रेसिपी आहे बघा. आता आपण याला छान असं परतून घेतोय. तेल एकदम कडक असं तापले बघा आणि कांदे पण छान असे फ्राय झालेत. त्याच्यामध्ये आपण बटाटेसुद्धा घातलेत.
हे अजून आपण बटाटे घालणार आहोत. हे बघा, आता आपण याच्यामध्ये बटाटे घालणार आहोत. बटाटेसुद्धा छान असे फ्राय करून घ्यायचे. कांदे, पोहे, बटाटा छान असे. तुम्ही याच्यामध्ये हिरवा वाटाणासुद्धा आता घालू शकता. आता वाटाणे खूप मार्केटमध्ये उपलब्ध झालेत, हिरवे वाटाणे. हे बघा, आता आपण याला छान असं फ्राय करून घेऊया. बटाट्यांना छान असं कुरकुरीत वाफेवरच बटाटे होतात. हा नवीन बटाटा आला आहे मार्केटमध्ये. याची टेस्ट खूप छान लागते. खूप मऊसर हा बटाटा शिजून जातो वाफेवर. याला पटकन असं फ्राय होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ पण घालणार आहोत. थोडंसं याला आपण जरा छान असं फ्राय करून घेणार. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकतो. मिठामुळे काय होतं की मिरचीचा हा कच्चापणा निघून जातो आणि कांदे फ्राय व्हायला पटकन अशी मदत होते. कांदे बटाटे आपले छान असे पटकन फ्राय झालेत. हे बघा, आपण थोडंसं याला मला पूर्ण परतण्यासाठी मला 5-6 ते मिनटं लागलेत. मग गॅस फास्ट ठेवला आहे. छान असे परतून झाला की नंतर याच्यामध्ये आपण हळद घालून घ्यायची. हळद पण छान अशी फ्राय होते बघा. मस्त आपल्या कांद्या पोह्याला असा पिवळसर याला कलर येईल छान असा. त्याच्यामध्ये आपण थोडे थोडे करून पोहे टाकून घेऊया बघा. अगोदर यांना छान असं परतून घेऊया थोडं थोडं करून. हे बघा, एकीकडे आपला सकाळच्या नाश्त्याचा चहासुद्धा होतोय. आपण छान असायला याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घेतोय आणि थोडं थोडं करून याला आपण छान असं फ्राय करून घेतोय बघा. छान वाटतात कलर सगळं, पोहे पण एकदम मस्त वाटतात. तुमच्या चवीनुसार तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता, पण मी मीठ जरा जास्त नाही घेत स्वयंपाकाच्या टायमात. स्वयंपाकात मी मीठ जास्त घालत नाही, मिठाचं प्रमाण कमी असतं माझ्यात. बघा, छान असे आपले पोहे झाले. आपण सर्व पोहे टाकून घेतलेत आणि व्यवस्थित आता याला परतून घेऊया. परत थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. छान असे आपण याला पोहे तयार केलेत बघा. एकीकडे मी आज जरा वेगळे पोहे बनवते. आपण साखरेचं पाणी करायला ठेवले, म्हणजे आपल्या पोह्यांना एकदम असा 3 प्रकारची चव येईल, आंबट, तिखट व गोड.
हे बघा, साखर विरघळते तोपर्यंत आपले पोहे छान असे परतून घेऊया. हे बघा, साखर परतली तोपर्यंत आपले पोहेसुद्धा छान असे परतून झालेत. हे बघा, एकदम मोकळे असे पोहे झाले, सुटसुटीत छानपैकी. आणि बटाटासुद्धा एकदम छान असा फ्राय झाला आहे वाफेमध्येच, पातळ कापून घेतल्यामुळे. आपण शनिवारचा नाश्त्याला हे पोहे बनवलेत, नक्की करून बघा. आणि आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया कांदे पोहे. हे बघा, एक कांदे पोहेचे काढून घेतले. याच्याबरोबर आपण लिंबूसुद्धा घेतला आहे. हे बघा, पोहे किती छान असे एकदम दिसतात. याच्यामध्ये आपण लिंबू पिळूया. बघायला जरा आंबट अशी चव येईल. आपण साखरेचं पाणीसुद्धा याच्यामध्ये घेतोय, म्हणजे गोड एक चव आणि तिखट आपली मिरची. एकदम बाजारात मिळतात कांदे पोहे त्याचप्रमाणे आपले कांदे पोहेची चव येणार. बघा किती छान अशी एकदम छान झाली टेस्ट त्याची. नक्की करून बघा. Thank you.